आज कॅबिनेटमध्ये पीक पाहणीचा कृषी विभागाचा अहवाल प्रत्येक कॅबिनेटमध्ये या ठिकाणी मांडला जातो. आजच्या कॅबिनेटमध्येही या ठिकाणी मांडला गेला आणि एकूणच आजची पीक पाहणीच्या संदर्भातली राज्याची परिस्थिती कॅबिनेटच्या समोर या ठिकाणी आणली. यामध्ये पीक विम्याच्या संदर्भात तात्काळ माननीय उपमुख्यमंत्री आणि माननीय दोन्हीही उपमुख्यमंत्री आणि कृषी विभाग हे पीक विम्याच्या कंपन्याच्या प्रमुखांच्या सोबत येणाऱ्या आठवड्याभरामध्ये या ठिकाणी बैठक आयोजित करून ज्या पद्धतीनं जिल्हा प्रशासनानं पासष्ट एम एमच्या पुढच्या पावसाचा जे काय नोंद आहे अशातला अग्रिम देण्याच्या संदर्भात आणि ज्या ठिकाणी एकवीस दिवसाचा खंड म्हणजे ड्राय स्पेल झालाय त्या ठिकाणी अग्रिम देण्याच्या संदर्भातला निर्णय हा या ठिकाणी करण्याच्या उद्देशाने ही पीक विम्याच्या संदर्भामध्ये व्यापक बैठक या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर एक रुपयामध्ये पीक विम्याची योजना जी लाव या वर्षी चालू केली, ज्याच्यात सर्वाधिक शेतकऱ्यांनी फायदा घेतला त्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पीक विम्याचा फायदा मिळावा यासाठी या ठिकाणी पुढच्या आठवड्यात पीक विमा कंपन्याच्या संदर्भात बैठक घेण्याचा निर्णय या ठिकाणी आज माननीय मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत करण्याचं ठरवलंय. त्याचबरोबर येलो मोजॅक नावाचा जे सोयाबीनवरती रोग पडलाय त्या रोग हा पूर्ण चंद्रपूर पासून ते सोलापूर जिल्ह्यापर्यंत या ठिकाणी या रोगाचा प्रादुर्भाव आहे, त्याच्या संबंधितही चर्चा झाली आणि आज त्या रोगाच्या संदर्भामध्ये ज्या ज्या प्लॉटवर ज्या शेतकऱ्याला सोयाबीनच्या मोजॅक येलोमुळे सोयाबीन त्याचं पूर्णपणानं नुकसान झालेलं आहे असे पंचनामे करण्याचे आदेश आजच्या कॅबिनेटमध्ये मदत पुनर्वसन आणि कृषी विभाग हे दोन्ही सचिव विभाग हे दोन्ही या ठिकाणी आदेश प्रत्येक जिल्ह्यामध्ये येलो मोजॅकच्या बाबतीत सोयाबीनचे पंचनामे करण्याचा निर्णय आजच्या कॅबिनेटमध्ये झालेला आहे. Thank you.
अनेक मान्यवर सदस्यांनी पीक विम्याच्या बाबतीमध्ये एक रुपयात pik vima ही योजना म्हणजे शेतकऱ्यांसाठी फसवी योजना आहे. आता इथं नाहीयेत वडेट्टीवार साहेब, ते म्हणले एक रुपयाची पीक विमा योजना म्हणजे कंपन्यांचे खिसे भरण्याचं काम या ठिकाणी हे सरकार करत आहे. मला विजय वडेट्टीवारांना फक्त एवढंच विचारायचं आहे, आपण निरोप द्या भाऊ की मागच्या वर्षी शेतकऱ्यांनी ही योजना सुरू व्हायच्या अगोदर स्वतःच्या खिशातून या महाराष्ट्रामध्ये सहाशे पंचावन्न कोटी रुपये आपल्या खिशातून प्रीमियम भरला. आता ते सहाशे पंचावन्न कोटी रुपयाची जबाबदारी या सरकारने घेतलेली आहे. त्याचं कौतुक करावं का पीक विम्याच्या बाबतीमध्ये सभागृहामध्ये या राज्याच्या सार्वभौम सभागृहामध्ये अभ्यास न करता टीका करावी.
कमीत कमी अरे आपण शेतकरी आहोत, शेतकऱ्याशी इमानदार आहोत. एखादी योजना चांगली जर आली असेल आणि शेतकऱ्याच्या खिशातला प्रीमियमचा पैसा आणि त्याची जबाबदारी जर सरकारने घेतली असेल, भलेही तुम्ही त्या बाकावर बसलेला असाल, पण इथे जे चांगला निर्णय घेतलाय मोठ्या मनानं ते स्वीकारायचं सुद्धा तेवढं मोठं मन तर करा. अध्यक्ष महाराज, अनेक सदस्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले, त्याचे उत्तर मी नंतर द्यायचा प्रयत्न करणार आहे. पण सातत्यानं शेतकरी नैसर्गिक आपत्ती, कारण ही शेतकऱ्याची जातच अध्यक्ष महाराज असं आहे, एकमेव अशी जात आहे जी उघड्या आभाळाखाली आपला व्यवसाय करते. नाहीतर आपण कुठलाही व्यवसाय बघा, कुठलाही व्यवसाय त्याला कुठंतरी छप्पर असतं, पण शेतकऱ्याला मात्र छप्पर नसतं. तो उघड्या आभाळाखाली आपली या ठिकाणी जमीन कसत असतो, त्याला सर्व नैसर्गिक संकटाला सामोरं जावं लागतं. आणि त्या नैसर्गिक संकटामध्ये जे आपल्या हातात नाही, जे नियतीला मान्य त्या पद्धतीने निसर्ग बदलतोय आणि निसर्ग बदलल्यानंतर शेतकऱ्याचं जे नुकसान होतं त्या परिस्थितीमध्ये जर अख्ख्या पिक्या पीक विम्याची जबाबदारी एक रुपयाची, एक रुपये सगळी जबाबदारी हप्त्याची ही जर सरकारने घेतली तर याच्यात कुणाला दुःख व्हायचं काय कारणच नाही आहे. अध्यक्ष महाराज, शेतकऱ्यांचा हिस्सा म्हणून शेतकऱ्यांनी सदनाच्या माहितीसाठी सांगतो अध्यक्ष महाराज आपल्या मार्फत, दोन हजार सोळा सतरा पासून दोन हजार बावीस तेवीस अखेर तीन हजार नऊशे ब्याऐंशी कोटी रुपयाचा विमा हप्ता भरलेला आहे आतापर्यंत. आता इथून पुढे एक रुपया फक्त शेतकऱ्याला भरावा लागलाय, नाम मात्र एक रुपया, बाकी सगळी रक्कम ही सरकार भरणार आहे. अध्यक्ष महाराज, आणि या योजनेचं काय, किती शेतकरी आले, किती शेतकऱ्यांनी लाभ घेतला, अरे मी अभिनंदन करतो या ठरावाच्या निमित्तानं आणि काही दिवसापूर्वी आलेल्या या विभागाची जबाबदारी या विभागाचा मंत्री म्हणून माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा की आतापर्यंत एक रुपयात पीक विमा घेतलेल्या शेतकऱ्यांची संख्या ही अठ्याहत्तर लाख बावीस हजार एवढी आहे. म्हणजे साधारणपणे अठ्याहत्तर लाख बावीस हजार शेतकऱ्यांना एक रुपयात विमा भरलेला आहे. म्हणजे एवढी लाख संख्या जर केली तर फक्त शेतकऱ्यांचे पैसे सहाशे पंचावन्न कोटी रुपयाच्या ऐवजी फक्त अठ्याहत्तर लाख रुपये या ठिकाणी गेलेले आहेत. सुनील भाऊ, ही किमया आहे. ठरवलं की काय होतं, तुमचं भाषण मी ऐकलं, तुम्ही भाषण एवढं सुंदर केलं की मला थोड्या वेळ असं वाटलं की तुम्ही डायरेक्ट शेतातूनच आलात. म्हणजे एवढा म्हणजे खरंच शेतकऱ्याच्या बाबतीत असावं तर इथून असावं. सुनील नाही नाही सुनील भाऊ हो म्हणजे बाई त्यांचा आवेश असा होता की शेत म्हणजे. पण अध्यक्ष महाराज, काही सदस्यांनी हा नाही तुमच्या बाबतीत शंका असू शकत नाही. अध्यक्ष महाराज, पीक विमा भरण्याची अंतिम तारीख एकतीस जुलै आणि सांगायला पुन्हा एकदा अभिमान वाटतो की रोज सहा ते सात लाख शेतकरी एक रुपयाप्रमाणे या ठिकाणी पीक विमा भरतायत. ही अभिमानास्पद गोष्ट. रोज साहेब, आपण सहा वर्ष हे विभाग सांभाळला आदरणीय थोरात साहेब. शेतकऱ्यांसाठी ज्यावेळेस एकदा नवीन योजना आपण जाहीर करतो आणि या डिजिटल युगामध्ये एकविसाव्या शतकामध्ये शेतीला सुद्धा आपण ज्यावेळेस त्या प्रगत पथावरती आणतो त्यावेळेस काही ह्युमन एरर निर्माण होतात, त्यातनच दुरुस्त्या होतात, त्यातनच दुरुस्त्या कराव्या लागतात आणि त्या येणाऱ्या काळात होतील. आपण आपण जे म्हणताय मी त्याला त्याला बिलकुलही मान्य अमान्य करत नाही, पण मी जे म्हणतोय ते पण मान्य करावं लागेल की रोज सात लाख रुपये सात लाख शेतकरी जर एक रुपयाचा या ठिकाणी विमा भरत असतील तर काहीतरी चांगलं होत आहे. सात लाख चेष्टा आहे नाही आहे, हे मान्य करावं लागेल. अध्यक्ष महाराज, प्रधानमंत्री पीक विमा योजना दोन दिवस झालेल्या चर्चेत अनेक सन्माननीय सदस्यांनी पीक विम्याच्या संदर्भातील विषय उपस्थित केला. एक लाख लोकप्रतिनिधी म्हणून मी देखील अनेक वेळा पीक विम्याच्या संदर्भात सातत्यानं विषय या ठिकाणी करत आलेलो आहे. महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात मंत्रिमंडळात असताना मंत्रिमंडळात देखील या स्थितीत पीक विम्याच्या संबंधित मी बोललेलो आहे. आणि अध्यक्ष महाराज, ज्याचा उल्लेख थोरात साहेबांनी या ठिकाणी केला की माझ्या आग्रहाखातर बीड पॅटर्न झाला, ते माझा आग्रह का होता थोरात साहेब, मी आज आपल्याला सांगतो. आपण दोन गोष्टी सांगितल्या, त्या दोन्ही गोष्टीचा खुलासा नेमका एका उत्तरामध्ये होतो. अध्यक्ष महाराज, महाविकास आघाडीचं सरकार आलं, मंत्री म्हणून जबाबदारी आली, बीड जिल्ह्याचा पालक म्हणून जबाबदारी आली. पहिल्या बैठकीमध्ये पीक विमा ज्या कंपनीनं दिला नाही त्या पीक विमा कंपनीवरती एफ आय आर करण्याचा आदेश पालकमंत्री म्हणून त्या पहिल्या बैठकीत दिला. आणि सगळ्या कंपन्यांनी ठरवलं की बीड जिल्ह्याचं पीक विम्याचं टेंडरच कुणी भरायचं नाही. त्यावेळेस एखादी गोष्ट वाईट होते, त्याच्यातून चांगलं काय घडतं ते बीड पॅटर्न घडला आणि सरकारला विनंती केली. त्यावेळेस आपण सर्वजण एकत्र होतो, सरकारने जबाबदारी घेतली आणि ती जबाबदारी घेतल्यावर ऐंशी एकशे वीसचा रेशो झाला, जो फक्त या राज्याने नाही बीडचा पॅटर्न, तर इतर राज्यांनी सुद्धा त्या विम्याच्या पॅटर्नचा पुरस्कार केला. आणि आज जबाबदारीपूर्वक सांगतो, एक रुपया शेतकऱ्याकडून या ठिकाणी पीक विमा आपण भरत भरून घेत असलो एक रुपयातून, तरी सुद्धा याच्यात कंपन्याला फायदा नाही. जो बीड पॅटर्न आहे ऐंशी वीस, जर फायदा झाला वीस टक्क्याच्या वरती तर सर्व फायदा त्या कंपनीला सरकारकडे जमा करावा लागणार आहे. हे आपण जबाबदारीपूर्वक सांगितलं पाहिजे. माझी हात जोडून आपल्याला विनंती आहे, अनेक ठिकाणी आपण राजकारण करू, अनेक ठिकाणी आपण वेगवेगळ्या विषयामध्ये एकमेकाशी राजकीय लढू, पण या फायद्याच्या शेतकऱ्यांच्या ज्या योजना आहेत त्या मात्र हात जोडून शेतकऱ्यांपर्यंत निसंशय, याच्यात संशय निसंशय पोचवा, तरच खऱ्या अर्थानं शेतकरी आपण सुखी करू शकू. नाही तर तुम्ही इकडं आणि आम्ही तिकडं, तुम्ही तिकडं तर आम्ही इकडं, आपण भांडायचं कुणासाठी तर शेतकऱ्यासाठी, आणि त्याचं मात्र कल्याण होणार नाही. असं काय होऊ नये. तुमची भावना तीच आहे सुनील भाऊ, तीच भावना आहे. म्हणून अध्यक्ष महाराज, मी स्वतःही सांगण्याचा उद्देश हाच आहे की अध्यक्ष महाराज, नवीन योजना सुरू झाल्यानंतर जसा जसा काळ जातो तसा तसा त्यातील त्रुटी सुद्धा लक्षात येतात. त्यात सरकार म्हणून आपण सुधारणा करत जातो आणि त्या योजनेचा लाभ शंभर टक्के शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे याचाच प्रयत्न आपण करत असतो. खरीप दोन हजार बावीस च्या हंगामासाठी दोन हजार नऊशे बारा कोटी रुपये मंजूर केले आहेत. फळ पीक विमा योजनेमधून आतापर्यंत चार हजार सहाशे सत्त्याण्णव कोटी रुपयाची नुकसान भरपाई या शेतकऱ्यांना मिळालेली आहे. अनेक जिल्ह्यात अजूनही नुकसान भरपाई मिळाली नसल्याच्या तक्रारी आहेत. सन्माननीय सदस्यांनी त्या मांडल्या आहेत. आपण या सभागृहात सदस्यांनी बोललं, जे बोलतं ते खरं समजून या ठिकाणी आपण काम करतो. मी स्वतः या अधिवेशनाच्या काळात किंवा अधिवेशन संपल्यानंतर संपूर्ण पीक विम्याचा आढावा माझ्या स्तरावर तर घेईलच, पण या सदनाला आणि महाराष्ट्राला शेतकऱ्याला या ठिकाणी आश्वस्त करीत इच्छितो की मी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत सुद्धा सबंध राज्याच्या पीक विम्याचा आढावा घेऊन ज्याला मिळाला त्याला मिळालाच पाहिजे, याबाबत आम्ही खात्रीशीर निर्णय करू.